नमस्कार सगळ्यांना. Life Coach R K या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यश लाईफ कोचच्या माध्यमातून आपण सर्व वयातील व्यक्तींसाठी त्यांच्या विविध विषयांवर कोचिंग म्हणजेच शास्त्रोक्त मार्गदर्शन करतो. मी Life Coach Ravindra Khanolkar. YouTube चॅनलवरील सर्व विषय हे आपल्या नातेसंबंधांना आणि मित्रमैत्रिणींना उपयुक्त असेच असणार आहेत. व्हिडिओ आपल्याला आवडला तर या सर्वांना शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणत्याही वयोगटातील व्यक्तीला जीवनविषयक कोणताही प्रश्न असल्यास वरील व्हॉट्सॲप नंबरवर पाठवावा. अशाच एखाद्या व्हिडिओ मार्फत आपला नंबर आणि नाव गोपनीय ठेवून त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. कृपया या नंबरवर फोन करू नये. आता आपण आजच्या विषयाकडे वळतोय. वरती तुम्ही टायटल बघताय, हे देवा, म्हणजे देवाला काहीतरी विनंती केली आहे आणि ती एक अर्धवट लाईन टाईप करून पुढे सोडलं आहे आणि खाली लिहिलंय एक जादुई प्रार्थना. आ, जादुई म्हणजे मिरॅक्युलस, की जी प्रार्थना आपल्या जीवनात एक मोठा बदल घडवू शकते. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण तेरा जीवन सूत्रांचा उल्लेख केला आहे आनंदी व समाधानी जीवनामध्ये. त्यापैकी हे एक सर्वात महत्त्वाचं सूत्र आहे. आपण वरती म्हटलंय की हे देवाकडे प्रार्थना केली आहे. आपण देवाकडे प्रार्थना कधी करतो? जेव्हा आपल्याला स्वतःला काही गोष्टी ठरवण्यासाठी मदत लागते. आणि या प्रार्थनेमध्ये कोणताही विषय जीवनातला जो आपल्याला प्रश्न म्हणून पुढे येतो तो हाताळण्याची क्षमता आहे. आणि गेले पाचशे वर्षापेक्षा जास्त जागतिक लेवलवर ह्या प्रार्थनेचा अवलंब होऊन असंख्य लोकांचे संसार सुखी झाले आहे. मी व्यक्तीबद्दल नाही म्हटलं हे बारकाईने आणि चुकून म्हटलंय असंही नाही. प्रार्थना अशी आहे, देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. आधी आपण पूर्ण तीन ओळीची प्रार्थना सम ऐकून घेऊया, मग ती समजून घेऊ.
देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे. आणि अशा दोन परिस्थितीतला फरक किंवा भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. तिन्ही गोष्टी देवाकडेच मागितल्या. आता ही प्रार्थना आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, ती कुठेतरी लिहून ठेवून आपल्या घरामध्ये दर्शनी ठेवावी. अ, फार महत्वाची प्रार्थना आहे. आपण जर या प्रार्थनेचा अवलंब केला नाही, आता प्रार्थना काही जण नव्याने ऐकत असतील, तर एक लक्षात घ्या, आयुष्यात जगताना आपण ना बरेचदा आळस करतो, काम चोरी करतो, म्हणजे त्याला काम चुकारपणा कळतो करतो. आळस वेगळा, कामचुकारपणा ही वृत्ती झाली. कर्तव्याला चुकतो. आपल्याला माहिती आहे, गाणं आहे, कर्तव्याला चुकता माणूस माणूस ना उरतो. जीवनातून पळपुटेपणा करतो, एखाद्या विषयापासून लांब पळतो म्हणजे टाळतो, शॉर्टकट साधतो. आता शॉर्टकट आहे त्याला पटकन मला मराठी प्रतिशब्द आठवला नाही, पण आमच्या शाळेचे शिक्षक मुख्याध्यापकांनी एकदा शॉर्टकटवर एकच वाक्य आम्हाला सांगितलं होतं, ते खूप महत्वाचं म्हटलं म्हणून वाटलं म्हणून आता त्याची मी आठवण केली, की सूर्याला पृथ्वीवर यायला सात वर्ष लागतात. म्हणजे सूर्याच्या प्रत्येक किरणाला पृथ्वीवर यायला सात वर्ष लागतात, त्याला सात प्रकाश वर्ष म्हणतात. जर सूर्याने शॉर्टकट केला आणि तो पाच वर्षात पृथ्वीवर आला तर पृथ्वीची अवस्था काय होईल की खूपसं तापमान वाढून पृथ्वीवर जीवसृष्टी शिल्लक नाही राहणार आहे. त्यामुळे शॉर्टकट साधणे याला हलक्यात घेऊ नका. त्याचबरोबर आपण काय करतो, भूतकाळाचा आधार घेऊन आपलं जस्टिफाय करतो. आपण त्याच्यासाठी एक अशी बॅकग्राऊंड तयार करतो की मी असा का आहे, तर भूतकाळाचा आधार घेतो. खूप असतात की मला हे नाही मिळालं, माझ्यासाठी माझ्या पालकांनी हे नाही केलं वगैरे.
आणि भूतकाळाचा आधार घेऊन जसं आपण जस्टिफाय करतो तसंच दुसऱ्याला दोष देत दुसऱ्यांनी कसं वागावं आणि कसं वागायला हवं होतं यामध्ये राहतो. आता या वरच्या सगळ्या गोष्टी आहेत, आळस करणे, कामचोरी करणे, कर्तव्याला चुकणे, जीवनातून पळपुटेपणा करणे, शॉर्टकट साधणे, भूतकाळाचा आधार घेऊन जगणे, दुसऱ्याला दोष देणे, दुसऱ्यांनी कसे वागावं यावर काम करणे, या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्यालाच त्रासदायक होतात. कारण आपल्याला माहिती असतं आपण काय केलंय ते, आणि ह्या त्रासदायकपणामुळे ताणतणाव होतो आणि मोठ्या प्रमाणात ताणतणाव होतो आणि आपलं जीवन हे असह्य होतं. आता मी तुम्हाला हे एकदम एक्स्ट्रीम सांगितलं, म्हणजे या प्रार्थनेचं महत्त्व समजून देण्यासाठी की यातलं आपण काहीच नाही केलं आणि अशा प्रकारे जर जगलो तर फक्त ताणतणाव वाट्याला येईल. परंतु प्रार्थना आधी समजून घेऊया. हे देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला. प्रसन्नता म्हणजे बरेच जण नेहमी एक वाक्य वापरतात की माझ्या वडिलांनी तेव्हा जर अमक्या ठिकाणी जागा घेतली असती तर आज मी कुठचा कुठे असतो. आपल्याला माहिती आहे की ही परिस्थिती आपण बदलू शकणार आहोत का? आपण जाऊ का पन्नास चाळीस पन्नास वर्ष मागे आणि वडिलांना ती बुद्धी देऊन ती जागा घेण्याची कृती करू शकतो का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपल्याला, अशा खूप गोष्टी असतात. मी एकदम सोपं उदाहरण सांगितलं. माझ्याशी ही व्यक्ती अशी वागली असती तर आज त्यांचे माझे संबंध असे असते. आता माझ्यासारख्याला जर वाटलं आजच्या वयात की मला पायलट व्हायचं होतं, ती एक माझी इच्छा अपुरी राहिली आहे, आणि हे जर मी नेहमी दोन वेळा सगळ्यांना सांगत सुटलो तर माझ्या आत्म्याला किंवा मला माहिती आहे की या वयात मला कोणीही पायलटच्या प्रशिक्षणाचं लाय भरतीच करून घेणार नाहीये शिकण्यासाठी, लायसन्स लांब राहिलं. तर अशा काही गोष्टी असतात जीवनामध्ये की आपल्याला माहिती असतं की हे आपल्याला साध्य होणार नाहीये, तरी आपण त्याच्यावर रहाट गाडगं आपलं चालू ठेवू.
तर इथे असं म्हटलंय, हे देवा, जी परि ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही, या सगळ्या गोष्टी जर मी आज करू शकणार नाहीच आहे, तर ती स्वीकारण्याची मनाची प्रसन्नता. स्वीकारणं म्हणजे काय? अनकंडिशनल, विना अट स्वीकारायचं. आणि विना अट स्वीकारायचं म्हणजे विसरून जायचं. एकदम सोपं गणित आहे की ती गोष्ट आपण पूर्णपणे डोक्यातून काढून टाकायची, चुकून पण कुठे कधी तोंडातून येता नाही. तर ती परिस्थिती स्वीकारायची विना अट, की जी मी बदलू शकत नाही, आणि त्याच्यासाठी जे मला मनाची प्रसन्नता पाहिजे. कारण विना अट जेव्हा आपण स्वीकारतो ते प्रसन्नतेने स्वीकारायला पाहिजे, कारण आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट परत वरती लिहिलेलं आहे, यशाच्या झालरीसह आनंदी व समाधानी जीवन. आता सांगा, अशा परिस्थितीबद्दल मी जर माझ्याशीच कटकट करत राहिलो की जी मी बदलू शकत नाही, तर मी आनंदी व समाधानी पण राहणार नाही आणि कुठचंही यश प्राप्ती होणार. दुसरी ओळ महत्वाची आहे, जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे. इथे मी जरा तरुणांचा उल्लेख करतोय, तरुणांनी रागवू नका. आपण जेव्हा म्हणतो की शारीरिक स्वास्थ्यासाठी आहार, विहार, विचार आणि आचार हे चार गोष्टी महत्वाचे आहेत. तर विचार आणि आचार होतात, आहार पण होतो, कदाचित थोडा जास्ती होतो, पण विहार होत नाही, म्हणजे व्यायाम होत नाही, एक्झरसाइज होत नाही. तर म्हणून असं म्हटलं जातं की तुम्ही बाकी काही एक्झरसाइज नाही केलात तरी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं दररोज सकाळी चालणं करा. सकाळच्या शुद्ध हवेत आणि सकाळच्या हवेमध्ये जे काही वायू असतात जे आपल्या शरीराला पोषक असतात, त्यावेळेत पंचेचाळीस मिनिटं चालणं करा. आता आपण दुसऱ्या पॉइंटवर आहोत. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे मला धैर्य लाभू दे. तर बरेचसे तरुण म्हणतात, वेळ कुठे आहे हो, मला वेळच नाही व्यायामासाठी. म्हणजे मी कधी कधी म्हणतो त्या शरीराला या शब्दाचा राग येतो. तो म्हणतो माझ्या जीवावर चोवीस तासाची आखणी करतो, पण माझा जीव शाबूत ठेवण्यासाठी तुझ्याकडे जर पंचेचाळीस मिनिटं नसले तर तेवीस सव्वा तेवीस तास तुला काम करायला असताना पण तू ते पंचेचाळीस मिनिट देत नाहीयेस, तर मग मी तुझी किती काळजी करू? कधीतरी एखादा ताप आला, आताचा सध्या जो ताप, घशाला घसा फुलणं ही जी काही साथ आहे त्याच्यात मनुष्य तब्बल बारा ते पंधरा दिवस अशक्त राहतो. मग ते शरीर म्हणतं की आता काय केलंस, कुठे वेळ मिळाला तुला, तुला बारा दिवस तर घरात आडवा पडून राहिलास ना. हे मी थोडं उपरोधाने बोलतोय, एवढ्याचसाठी बोलतोय की आपण काय करू शकतो आणि काय करू शकत नाही याचा खरोखर शोध घेण्याची शक्य गरज आहे. कारण आपल्या जीवनात बरीचशी कर्तव्य आपल्याला कर्तव्य पूर्ती करायची असते. शालेय जीवनात उत्तम रीतीने अभ्यास करून पालकांना खुशी द्यायची असते, कारण तेव्हा आपलं यश आणि आपली प्रगती फारशी कळत नसते, पण एवढं तर कळत असतं की पालक कशाने आनंदी होणार आहेत. त्याच्यानंतर तरुणपणात सर्वांचा सन्मान ठेवायचा आणि सर्वांबरोबर योग्य रीतीने वागायचं आणि चुकूनही चुकायचं नाही. हे जरा कठीण आहे, कारण तरुणपणामध्ये शरीराचे जे हॉर्मोनल चेंजेस होतात ते चुकण्यासाठीच असतात. म्हणजे अ मस्करीत असं म्हणतो मी की एखादा हुशार आणि चांगला मुलगा किंवा मुलगी पटकन त्याचं बुद्धीचं बटन बंद होतं आणि हृदयाचं बटन चालू होतं आणि होऊ शकतं काहीतरी विचारांमध्ये, आचारांमध्ये काहीतरी चूक होऊ शकते आणि मग ते रिअलाइज होतं, अरे मेंदूचं बटन बंद कोणी केलं, तर ते आपोआप होतं. तर हा वयाचा भाग झाला. तरी जर आपण आपलं कर्तव्य म्हणून जर या विषयाकडे बघितलं तर आपल्या घरच्यांना आपल्याला उत्तम रीतीने शिकवून उत्तम रीतीने कामकाजची सुरुवात करून तो आनंद द्यायचा आहे की आजपर्यंत तुम्ही जे आमच्यावर मेहनत केली आहे वयाच्या वीस बावीस पंचवीस पर्यंत, त्याचं आम्ही तुम्हाला खंत होऊ देणार नाही. त्याच्यानंतर आलं लग्न करणं, आपले मुलं बाळं, घर सांभाळणं, तिथे कौटुंबिक जबाबदारी येते आणि आर्थिक जबाबदाऱ्या वाढतात. तिथून पुढे आपल्याला माहिती आहे खूप काही कामं असतात आयुष्यात, मुलांचे शिक्षण, नवीन घर घेणं, त्याचे हप्ते भरणं वगैरे वगैरे, आणि घर आणि कामकाज याचा उत्तम एक बॅलन्स करणं. त्याचबरोबर आपले नातेसंबंध असतात, मित्रमैत्रिणी असतात, सगळ्यांना थोडं थोडं वेळ महिन्याचा वाटून देणं आणि सामाजिक बांधिलकी ही प्रत्येकाकडे असायला पाहिजे.
जी परिस्थिती मी बदलू शकतो ते बदलण्याचे धैर्य मला लाभू दे. जर आपल्या जीवनातला कुठचाही विषय या प्रार्थनेत टाकला तर आपल्याला सरळ करू शकतं की ही परिस्थिती मी बदलू शकणार नाही, कारण ते माझ्या हातात नाही आहे. एक तर ते भूतकाळाच्या हातात आहे किंवा नियमांच्या हातात आहे, ज्याला आपण लॉ अँड ऑर्डर म्हणतो, तर ते मी नाही करू शकणार आहे, म्हणजे माझ्या हातात नाही आहे. आणि जी परिस्थिती मी बदलू शकतो हे सगळं माझ्या हातात आहे. आतापर्यंत आपण जे म्हटलं कर्तव्याच्या रूपात. आता हे ठरवण्यासाठी तिसरी ओळ आहे, आणि अशा परिस्थितीतला भेद म्हणजे फरक जाणण्याचे ज्ञान मला दे. हे खूप महत्वाचं आहे, कारण सोयीस्कररित्या मगाशी मी एक उदाहरण दिलं, मला वेळ कुठे आहे माझ्या शरीराला व्यायाम देण्यासाठी, तर हे एकच उदाहरण समोर ठेवलं तरी आपल्याला कळतं की हे देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता दे. मला पंचेचाळीस मिनिटं चालण्यासाठी वेळ आहे की नाही हे समजण्यासाठी मला ज्ञान दे, बुद्धी दे. आणि मला आता बुद्धीने कळलं की मी हे करू शकतो आहे, मी याला चोवीस तासात बसवू शकतो आहे, तर ती परिस्थिती बदलू शकतो, ती बदलण्याचे धैर्य मला लाभो. आता यात ह्याचा फायदे किती आहेत ते मी एक थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि हा विषय आपण इथे थांबवूया. पण मी म्हटल्याप्रमाणे हा डिस्क्रिप्शन मध्ये ही प्रार्थना असेल, खरोखर ती लिहा आणि दरवाजाच्या मागे, मेन डोअरच्या मागे कुठेतरी चिट चिकटवून ठेवा. ती आपल्याला सदैव आपल्या जगण्याला एक उत्तम आकार देण्याचा प्रयत्न करेल. आता या प्रार्थनेचा फायदा कुठे होतो आयुष्य? मी मगाशी तुम्हाला म्हटलं की असंख्य कुटुंब कुटुंब म्हणतोय मी, ह्या प्रार्थनेमुळे उत्तम स्थितीत आली. कारण कुटुंबातला कर्ता मनुष्य जेव्हा काही कारणारे कारणाने ना करता होतो, व्यसन म्हणा, अ नोकरीवर न जाणं वगैरे वगैरे गोष्टींनी, तेव्हा जर त्यांनी या प्रार्थनेचा अवलंब केला तर ते अख्ख्या कुटुंबाला लाभदायक असतं. आयुष्यामध्ये हे काम करू का नको असा निर्णय घेताना या प्रार्थनेचा आपल्याला समोर प्रचिती येते आणि मदत होते. कोणतंही साहस करण्यासाठी आपल्याला स्वतःला ही प्रार्थना प्रोत्साहन देते.
एकदा का कृती सुरू झाली तर मनाची द्विधावस्था व्हायला देत नाही, कारण आपण ठरवलंय, आपण त्या प्रार्थनेकडे बघून त्याच्यावर ठाम राहू शकतो. या प्रक्रियेमुळे कसलाही ताणतणाव राहत नाही. मगाशी आपण बघितलंय की कामचोरीपासून आळस वगैरे या सगळ्यांनी आपल्यालाच एक ताणतणाव येतं आणि आपलं आयुष्य दुःखी होतं. पण या प्रार्थनेचा आधार घेतला तर ताणतणाव येत नाही. आपली सर्वांगाने प्रगती होते. प्रत्येक विषयात आपण ती तपासून बघतो. जगण्यामध्ये प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता येते. ह्या दोन गोष्टी आयुष्यात आपल्याला खूप उभारी देतात, लक्षात घ्या. प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता यामुळे जीवन सोपे जाते. स्वतःचे स्वतःच्या विचारांमध्ये युद्ध होत नाही, दुमत होत नाही, कारण आपण त्या प्रार्थनेकडे बघून ज्ञानाने हे निर्णय घेतलेला आहे आणि नेहमी कर्तव्यपूर्तीचा आनंद मिळतो. कर्तव्यपूर्तीचा आनंद मिळणं याच्यासारखं स्वर्गसुख दुसरं नाही. तर ही प्रार्थना फार महत्वाची आहे. याचा आपण वेळोवेळी आधार घ्यावा. मुख्य म्हणजे निर्णय घेताना की हे मी करू शकतो का नाही करू शकत, नाही करू शकत तर ते आपल्याला प्रसन्नतेने विसरायचं आहे. अनकंडिशनल म्हणजे ते डोक्यात पण येता नाही. आणि जे करू शकतो ते करण्यासाठी पुढच्या कामाला लागायचं, ध्येय निश्चित करून. या विषयात मी इथे थांबतोय. अशा प्रकारेच आपल्याला आतापर्यंत आपण साधारण तीन सूत्र बघितली आहेत तेरापैकी, तर पुढची एक एक सूत्र आपल्याकडे येतील. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.